रंगांचा सण होळी काही दिवसांवर आलाय. होळीच्या दिवशी अनेक जण रंगात न्हावून निघतात. काही ठिकाणी होळी सुरू झाली आहे. अशात एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. एका महिलेचा हा व्हिडिओ, जी साडी नेसून रंग उधळताना दिसते. पण तिनं ज्या पद्धतीनं रंग उधळलेत आणि त्यानंतर जे घडलं ते धक्कादायक आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही धडकी भरेल. सोशल मीडियावर प्रसिद्ध होण्यासाठी, रील्स बनवण्यासाठी लोक काहीही करतात. त्याचपैकी ही महिला, जिने रंग उधळताना आपला व्हिडिओ बनवलाय. यात खास आहे ती तिची रंग उधळण्याची पद्धत. सामान्यपणे आपण हातात रंग घेऊन ते उधळतो, पण हिनं हटके पद्धतीने रंग उधळले. स्टंट करत तिनं रंग उडवले आणि त्याचा शेवट असा की ती आयुष्यात कधीही विसरणार नाही. व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. एक मुलगी एका खांबाला धरून उभी आहे. तिनं पायात शूज घातलेत आणि त्यानंतर तिनं कलरफुल स्मोक बॉम्ब लावलाय. एक तरुण हे कलरफुल स्मोक बॉम्ब पेटवतो, त्यातून रंगीत धूर बाहेर येतो. तशी ही मुलगी त्या खांबावरून गोल फिरते, तसा रंग पसरतो. मुलीचा एक राऊंड पूर्ण होतो आणि ती थांबते, पण नंतर तिच्यासोबत जे घडतं ते शॉकिंग आहे. मुलगी त्या खांबावरून खाली उतरते आणि साडी झटकू लागते, पाय आपटताना दिसते. याचं कारण म्हणजे हा स्टंट करताना तिच्या साडीला आग लागली आहे, जी विझवण्याचा ती प्रयत्न करते. होळी साजरी करताना केलेला हा स्टंट किती अंगाशी येऊ शकतो हेच यातून दिसतं. हा व्हिडिओ कधीचा आणि कुठला आहे माहित नाही, पण व्हायरल होण्यासाठी कोणीही असे प्रकार करू नका हेच आमचं म्हणणं आहे.